छान असा पाऊस पडून गेलेला आहे आणि वातावरण तर इतकं सुंदर झालेलं आहे आज. आत्ता जवळपास 6:45 वाजलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो आज पुन्हा छान अशी निवांत अशी सकाळ एन्जॉय करत आहे. पाऊस येऊन गेलेला आहे, त्यामुळे वातावरण इतकं सुंदर झालेलं आहे आणि झाडांवर पण सगळीच चमक आलेली आहे पावसामुळे. तरी माझ्या झाडांना पाऊस लागत नाही फारच. अशा इकडनं या साईडनं जर पाऊस आला तरच माझ्या झाडांना पाऊस लागतो, पण तरी वातावरण थंड झाल्यामुळे झाडं पण थोडी छान टवटवीत दिसायला लागलेली आहे. आणि हे बघा, जे ॲग्लोनिमा प्लांट असतो ना, त्याला असे फुलं येतात, तुम्हाला दाखवते. बघा, याला आता 1 ते 1.5 वर्ष झालेलं आहे या प्लांटला आणि हे फक्त एक प्लांट होतं, याचे 1 2 3 4 4 प्लांट झालेले आहेत आता. आणि याला अशा टाईपचे फुलं येतात, किती सारे फुलं आलेले आहेत बघा. आणि काही सुकले पण, हे बघा इथे पण आहेत 2 आणि हे एक माझ्या हातात आहे. आणि यामध्ये ना बिया असतात आणि या बियांपासून सुद्धा आपण प्लांट ग्रो करू शकतो, पण खूप खूप जास्त वेळ लागतो बियांपासून प्लांट ग्रो करायला. हे प्लांट इतकं सुंदर आहे, यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आणि खूप सारे कलर्स आहेत, पण हा कलर मला खूप जास्त आवडला आणि हा खूप कॉमन आहे, तसं तर कुठेही मिळून जातो. या प्लांटची एज जेव्हा 1 वर्षाची होते त्यानंतर याला असे छोटे छोटे प्लांट साईडने यायला लागतात आणि हे डिवाइड करून आपण दुसरे प्लांट तयार करू शकतो. तर माझ्याकडे जागेची कमी आहे आणि मला वेगवेगळ्या व्हरायटीजचे प्लांट हवे असतात, त्यामुळे मग मी याला आजपर्यंत डिवाइड केलेलं नाही, पण यावर्षी करेल नक्कीच, कारण ही कुंडी मग या प्लांट्सला कमी पडेल म्हणून. सो छान झालं पण हे प्लांट माझं, आणि आता पावसाळ्यात आणखी छान होईल. ह्या त्याच्या बिया आहेत, पाहू यावर्षी ट्राय करून पाहते यापासून प्लांट ग्रो करायचं. आता छान चहा एन्जॉय करते आणि चहा एन्जॉय करायसाठी ही माझी सर्वात आवडीची प्लेस आहे. माझे काही स्टोन वर्क आहे, छान असे घरं पेंट केलेले आहेत मी यावर. तर आज तसं काही फार विशेष नाही आहे आणि पण आज छान अप्पे करणार आहे, कारण माझ्या काही फ्रेंड्सला मी इन्व्हाइट केलेलं आहे. माझ्या 3 फ्रेंड्स आहेत, 2 माझ्या बिल्डिंगच्याच आहेत आणि एक समोरच्या बिल्डिंगला राहते. तिघींची पण ट्रान्सफर झालेली आहे, तिघी पण चालल्या भुसावळला. त्यामुळे मग म्हटलं चला छोटंसं एक गेट टुगेदर घेऊ, थोडा टाइम स्पेंड करू एकमेकींसोबत. आज सोबत आहोत तर आजचा दिवस छान एन्जॉय करूयात. सो चला तर मग आता व्हिडिओला स्टार्ट करते.
So stay tune.
तर आदल्या दिवशी संध्याकाळीच इथे मी तांदूळ भिजायला टाकले होते. हे जवळपास 2 किलो तांदूळ आहेत आणि 2 चम्मच मेथीदाणेसुद्धा मी भिजायला टाकले होते. त्यानंतर सर्व डाळी आणि तांदूळ मी मिक्सरमधनं असे वाटून घेतले.
झालं पाहिजे त्यासाठी मी आधीच यामध्ये मीठ घालून घेते. मिठामुळे जी प्रोसेस असते फर्मेंटेशन ती व्यवस्थित होते.
मेथीदाणेसुद्धा त्यामध्ये वाटून घेतले आणि आता यामध्ये मी मीठ ॲड करत आहे.
तर मीठ झालं घालून पुन्हा एकदा छान असं ढवळून घ्यायचं आणि याला झाकून ठेवायचं.
मिठामुळे काय होतं, फर्मेंटेशनची जी प्रोसेस आहे ती व्यवस्थित होते आणि मेथीदाण्यामुळे चव पण खूप छान येते, सोबत हेल्दी पण होतात आणि फर्मेंटेशनची प्रोसेस पण खूप छान होते.
मी अप्पे बनवणार आहे. तुला आवडतात म्हणून. नाही आवडत?
आणि हे मी सकाळीच मिक्सरमधनं काढून अशा प्रकारे फर्मेंटेशनसाठी ठेवून दिलं होतं, म्हणजे संध्याकाळपर्यंत व्यवस्थित फर्मेंट होतं.
माझ्या फ्रेंडसाठी.
फर्मेंट केल्यामुळे त्यामध्ये सोडा टाकायची गरज पडत नाही आणि फर्मेंटेशनमुळे ती खूप छान हलकं होतं आणि पचते पण इझिली आणि चवही छान येते. त्यानंतर आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि आरू पिहू छान शेंगदाण्याची टरफलं काढण्यात मला मदत करत आहे. त्यांनी आधी सांगितलं, तू एकाही शेंगदाण्याचं टरफल काढायचं नाही, आम्हीच काढणार. आणि हे बॅटर पण बघा किती छान असं फर्मेंट झालेलं आहे. चला तर आत्ता चटणी बनवायला सुरुवात करत आहे. तर मुलांनी असे अर्धवटच टरफलं काढले आणि मी पण म्हटलं ठीक आहे जाऊ देत. आणि त्यामध्ये आता मी 7-8 मिरच्या टाकणार आहे, सोबत 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि त्यामध्ये आपल्याला मीठसुद्धा ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये 2-3 अद्रकचे तुकडे घातलेले आहेत मी इथे. आणि हे सर्व आपल्याला छान मिक्सरमधनं अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. इथे मी 3-4दा हे मिक्सरमधनं वाटून घेतलं आणि छान अशी पेस्ट तयार करून घेतली. आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये आधी हिंग टाकला, जिरा मोहरी तडतडली, लगेच त्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि छान 3-4 मिरचीचे तुकडे आणि त्यानंतर गॅस बंद केला आणि मस्त अशी ही फोडणी आपली तयार झालेली आहे. आणि छान आता त्या चटणीमध्ये ही फोडणी ॲड केली आणि बघा चटणी किती छान दिसत आहे, पाहूनच तोंडाला पाणी येतं. आणि त्यानंतर आत्ता अप्पे करायची इथे तयारी करत आहे. तर आरू बोलत होती मला करू दे मम्मा, तर म्हटलं ठीक आहे. तर कांदा टोमॅटो छान बारीक चॉप करून टाकला आणि त्यानंतर सर्व सुके मसाले जसं काही तिखट, हळद, पुन्हा धनेपूड, जिरेपूड टाकली आणि थोडंसं मीठ टाकलं, कारण फर्मेंटेशनसाठी आपण ऑलरेडी मीठ टाकलेलंच आहे. त्यानंतर इथे अप्पे पात्राला छान अशापैकी तेल लावून घेत आहे आणि त्यामध्ये हे बॅटर आपल्याला व्यवस्थित ओतून घ्यायचं आहे.
आणि घाई व्हायला नको म्हणून मी इथे अप्पे 2 पात्रांमध्ये लावलेले आहेत. नुकताच पाऊस पडून गेला आणि वातावरण बघा किती सुंदर झालेलं आहे. आहा हा, छान गारवा सुटलेला आहे हवेत. थोडासा रिमझिम पाऊस चालूच आहे आणि सूर्यास्त पण व्हायचं आहे आणखी.
वाव.
हळू, नाहीतर नेटच जाईल तुटून.
बघ मम्मा, छानच पाऊस पडला हो ना. खूप ओलं ओलं असं वाटतं.
माझ्या मैत्रिणींना मी 7चा टाइम दिला होता, आणखी एकही आलेली नाही. पण माझी इथे तयारी जवळपास होत आलेली आहे. चटणी इथे बनवून तयार आहे.
आणि आधी आता मी दिवे लावून घेते, कारण संध्याकाळ झालेलीच आहे आणि अंधार पण पडत आलेला आहे. पण कामात थोडा आज मला उशीर झाला. आणि उन्हामुळे माझी तुळस थोडीशी खराब झाली आहे, आणखी भरपूर चांगली, पण पानं बरीचशी कमी झालेली आहेत. आणि तुळससाठी इथे मी ही मातीची कुंडी यूज करत आहे. ती थोडीशी तुटली पण तरी काम चालत आहे. आणि कुंडीला मी छान वारली पेंट केलेला आहे, त्यामुळे दिसायलाही सुंदर वाटत आहे. आणि इथे माझा नाश्ता बनवून झाला आणि प्लेट्स पण काढत आहे मी, कारण आता फ्रेंड्स आलेले आहेत. आणि ह्या माझ्या मैत्रिणी आहेत, स्मिता, शुभांगी आणि वैशू, तिघींची पण ट्रान्सफर झालेली आहे. तर त्यामुळे मी त्यांना इथे नाश्ता करायला बोलवलं होतं. मी त्यांना छान गरमागरम इथे सर्व करत होती, पण तरीही त्या बोलल्या की तू पण आमच्यासोबत नाश्ता करायला बस. तर शेवटी मी पण त्यांच्यासोबत नाश्ता करायला बसली. छान खूप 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 साऱ्या गप्पा गोष्टी केल्या आम्ही, खूप सारी मस्ती केली. आणि आठवणीत खरंच खूप जास्त ताकद असते बरं का. आजसुद्धा आपण कालचा दिवस जगू शकतो, त्यामुळे.
दुर्वेशला आवडला की नाही नाश्ता? खरंच का?
आणि इथे नाश्ता झाल्यानंतर रात्रीचे 9:30 वाजता इथे आम्ही चहा एन्जॉय करत आहोत आणि आमच्या गप्पा काही संपतच नाही आहेत. तर बराच वेळ झाल्यानंतर वैशू जायला निघाली, तर तिला हळद कुंकू लावून छान निरोप दिला.
आज आमचा आखरी दिवस आहे.
सोबत बाय.
बाय. ला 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 ला.
बोल ना आता, तुला घेतलं ना मी.
आणि शेवटचा
तर मंडळी, हा आमचा आखरी दिवस आहे. ये भी आहे. मला की परवा आम्ही नंतर जाणार आहे भुसावळला.
हा हा, आता बोल. हा बस बस, आवाज मग काय तिथनं दिसला पण नाही. नाश्ता कसा झाला सांग
खूप चांगला.
खूप चांगलं.
आणि काही तुला बोलायचं आहे दोन शब्द?
काय दोन शब्द बोलू?
याच्यात दोन शब्द गेले.
आणि चटणी खूप मस्त होती. आप्पे बनवले होते आंटीनी. चटणी खूप मस्त झाली होती, मला खूप आवडली. आप्पे पण मस्त होते.
मतलब आम्हाला चहा नाही मिळाला. नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी,
हे आमचा याच्यानंतर परवा आम्ही जाणार आहे भुसावळला, त्यासाठी आम्ही आमची पार्टी आहे दोन वेळा.
आमची पार्टी आहे.
2 वेळा पार्टी आहे.
हा, एक मागच्या वेळेस झाली होती आणि हे आता
आमची पार्टी.
लेडीज पार्टी आहे.
दुर्वेश बोलते. दुर्वेश, तू आम्हाला सोडून चालला, वापस नाही ना?
नाही.
तिथेच राहशील?
हो.
तुझं घर तर अकोल्याला आहे, पण
नाही, ते भुसावळला.
भुसावळला झालं का घर? मामाला आठवण येईल पण तुझी.
नाही ना.
मामा काय म्हणतात तुला सांग बरं, काय नाव ठेवलं मामाने तुझं?
लड्डू.
नाही बघ, पिहूला माहित आहे.
लड्डू.
हा पिहू सांग काय ठेवलं?
लड्डू.
लड्डू. मामा लड्डूची आठवण येईल ना?
नाही.
तुला येईल ना मामाची आठवण?
नाही.
नाही, त्याला नाही.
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 माझी रे पिहूची,
पिवची.
पिहूची
खेळायला.
आमची पण आठवण काढशील का नाही?
नाही.
का नाही?
नाही, नाही, नाही.
लगेच येऊन जाते.
स्मिताला आणि शुभांगीला निरोप देताना खरंच खूप खूप जड जाणार आहे, कारण इथे येऊन मला 3 वर्ष झालेली आहेत आणि या 3 वर्षात आमची खूप घट्ट अशी मैत्री झाली. प्रत्येक सण असू देत, कोणताही प्रोग्राम असू देत, आम्ही सोबतच सेलिब्रेट करतो, कुठे बाहेर जायचं असू देत.
आज मंदिरीच्या पुढे आले.
आणि खूप खूप साऱ्या आठवणी आहेत या दोघींसोबतच्या आणि काकू पण खरंच खूप सपोर्टिव्ह आहेत, त्यामुळे या तिघींची खूप जास्त आठवण येईल. तर आत्ता ह्या निघाल्यात. झालं आमचं गेट टुगेदर आणि पसारा होऊ नये म्हणून खूप प्रयत्न केला, पण तरी हा असा पसारा झालेला आहे काउंटर टॉपवर. आणि बापरे, भांडे तर खूप जास्त झालेत. कितीही प्रयत्न केला ना पसारा होऊ नये म्हणून, तरी हा असा पसारा झालेला आहे. आणि धावपळ तर थोडी झालीच माझी, कारण अप्पे व्हायला थोडा वेळ लागतो आणि गरमागरमच मला सर्व करायचे होते, त्यामुळे थोडीशी धावपळ झाली, पण खूप जास्त एन्जॉय केला आम्ही, खूप मजा आली. आणि आत्ता ही एवढी सारी भांडी घासायची आहेत, आता ही सर्व भांडी घासते आधी आणि ओटा पण आवरायचा आहे. आता हे सर्व कडक झालेलं आहे, तर आधी स्प्रे मारून ठेवते, म्हणजे हे सर्व मुरेल. हा स्प्रे मारून ठेवलेला आहे आणि हे मुरेपर्यंत आता मी हे सर्व भांडी क्लीन करून घेते. आत्ता जवळपास 10:30 वाजत आलेली आहेत आणि माझं सर्व घर क्लीन करून झालेलं आहे. आत्ताच क्लीन केलं, कारण एवढी मोठी भांडी खरं तर इच्छा नव्हती क्लीन करायची, पण रात्रीची मी कधीच भांडी ठेवत नाही, त्यामुळे म्हटलं भांडी तरी घासून घेऊ, बाकी राहिलं तरी चालेल. तर असं करता करता काउंटर टॉप पण क्लीन झालं, भांडी पण क्लीन केली आणि लिव्हिंग रूममध्ये चटई वगैरे टाकलेल्या होत्या त्यासुद्धा आवरून ठेवल्यात, कारण उद्या पुन्हा मला बाहेरगावी जायचं आहे, मग माझं करणं झालंच नसतं. आणि उद्या धावपळ पण खूप होईल मग, कारण सकाळी लवकर जायचं आहे 10:30-11ला.
तर मग भांडी वगैरे एवढं जर ठेवलं तर घाणही होतं आणि सोबत उद्या धावपळ होईल. सो चला, छान गेला आजचा दिवस, थोडा धावपळीत गेला पण खूप मजा आली मैत्रिणींसोबत. खूप दिवसानंतर आम्ही इतका वेळ एन्जॉय केला छान, खूप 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 जास्त गप्पा गोष्टी केल्या. आधी नाश्ता वगैरे सर्व आटपून घेतलं आणि नंतर बराच वेळपर्यंत गप्पा गोष्टी केल्या छान. आणि आता सर्वच काही मला शूट करता आलेलं नाही आहे, तरी जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी शूट केलं. आणि त्या तिघींची पण ट्रान्सफर झालेली आहे, त्यामुळे पुन्हा कधी भेट होईल खरंच माहीत नाही. पण आजचा दिवस आम्ही खूप भरभरून जगलो आणि खूप मजा केली. चला तर मग आजचा ब्लॉग बस इतकाच. भेटू अशाच एका छान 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 ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.